नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडीओ MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ निशा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आपल्या प्रत्येक दिवसाची सुरुवात एका चांगल्या विचाराने करत असतो. चला तर मग जाणून घेऊया आजचे हे विचारधन. ज्ञान हा असा सुगंध आहे जो इतरांवर शिंपताना स्वतःवरही शिंपला जातो. अतिशय छान हे आजचे विचारधन आहे. आपल्याला असलेले ज्ञान, माहिती इतरांनाही त्या माहितीचा, त्या ज्ञानाचा योग्य प्रकारे फायदा होणे गरजेचे असते. त्यामुळे आपल्याच ज्ञानात भर पडते. स्वामी विवेकानंदांनीही म्हटले आहे की ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते. आज आहे 24 सप्टेंबर आणि जाणून घेऊया आजच्या दिवसाचं विशेष म्हणजेच आजचे dinvishesh. सर्वप्रथम जाणून घेऊया आजच्या दिवसातील काही ऐतिहासिक घटना. सन 1873 महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. 24 सप्टेंबर 1873 रोजी महाराष्ट्रातील पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिराव फुले यांनी केली. या संस्थेचा मुख्य उद्देश समाजातील जातीय भेदभाव, अंधश्रद्धा आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध लढा देऊन समाजातील काही शोषित आणि वंचितांना शिक्षण व न्याय मिळवून देणे हा होता. सन 1932 साली पुणे करारावर महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित मदन मोहन मालवीय, बॅरिस्टर मुकुंदराव जयकर आदींच्या सह्या झाल्या. सन 1948 साली होंडा मोटार कंपनीची स्थापना झाली. होंडा मोटार कंपनीची स्थापना सोइचिरो होंडा यांनी 24 सप्टेंबर 1948 रोजी केली. जपानच्या हमामात्सू शहरात या कंपनीची सुरुवात झाली. होंडा ही मोटरसायकल, कार, स्कूटर आणि इतर अनेक उत्पादनासाठी जगभरात ओळखली जाते. सन 1960 अणुशक्तीवर चालणाऱ्या USS enterprise या जगातील पहिल्या विमानवाहू नौकेचे जलावतरण झाले. सन 1994 साली सॅटॅनिक व्हर्सेस या कादंबरीचे वादग्रस्त लेखक डॉक्टर सलमान रश्दी यांच्यावरील मृत्यूदंडाचा फतवा मागे झाला. सन 1995 साली मृत्युंजय कादंबरीसाठी शिवाजी सावंत यांना भारतीय ज्ञानपीठ या संस्थेतर्फे मूर्तिदेवी पुरस्कार जाहीर झाला. हा पुरस्कार मिळवणारे ते पहिलेच मराठी लेखक आहेत. सन 2007 साली कर्णधार धोनीच्या नेतृत्वाखाली भारताने T20 विश्वकप जिंकला. 2014मध्ये मार्स ऑर्बिटरी मिशन MOM भारतीय अंतराळ संशोधन संस्थेद्वारे इस्रो प्रक्षेपण केलेल्या मार्स ऑर्बिटरने मार्सची कक्षा ओलांडली. सन 2009 साली G20 summit पिट्सबर्गमध्ये 30 जागतिक नेत्यांच्या उपस्थितीत सुरू झाले.
1996 साली अणुचाचणी बंदी करार 71 राष्ट्रांच्या प्रतिनिधींनी संयुक्त राष्ट्रामध्ये सर्वसमावेशक अणुचाचणी बंदी करारावर स्वाक्षरी केली. सन 1674मध्ये महाराष्ट्र साम्राज्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचा दुसरा तांत्रिक राज्याभिषेक पार पडला. राज्याभिषेक सोहळ्याच्या वेळी रायगडावर उपस्थित असलेल्या तांत्रिक गागाभट्ट यांच्यामुळे झाला असे गृहीत धरले जाते, कारण महाराजांनी राज्याभिषेकाच्या वेळी काही अपशकुन आणि उणिवा निदर्शनास आणून दिल्या होत्या. हे विधी अपूर्ण राहिल्याचे सांगितले जाते. यानंतर शाक्त पंथातील तंत्रमार्गाचा वापर करून निश्चलपुरी नावाच्या तांत्रिकाने हा विधी पार पाडला. मित्रांनो, यानंतर जाणून घेऊया आजच्या दिवसातील काही जयंती तसेच जन्मदिन. सन 1551 प्रचंड कवी दासो दिगंबर देशपांडे उर्फ दासोपंत यांचा जन्मदिन. सन 1861 भारतीय क्रांतिकारक मॅडम भिकाजी रुस्तुम कामा यांचा आज जन्मदिन. भिकाजी रुस्तम कामा या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाच्या नेत्या होत्या, ज्यांना भारतीय क्रांतीची माता म्हणून ओळखले जाते. त्यांनी 1907मध्ये स्टुटगार्ट, जर्मनी येथे आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत स्वतंत्र भारताचा ध्वज पहिल्यांदा फडकवून परदेशी भूमीवर भारतीय राष्ट्रध्वज उंचावल्याचा मान मिळवला. त्यांनी युरोपमध्ये भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे कार्य केले आणि वंदे मातरम हे वृत्तपत्र प्रकाशित करून भारतीय एकता व प्रेरणा वाढवली. सन 1870 साली निऑन लाईटचे संशोधक जॉर्जेस क्लॉड यांचा आज जन्मदिन आहे. सन 1889 चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते, नाट्यशिक्षक केशवराव त्र्यंबक दाते यांचा आज जन्मदिन आहे. केशवराव त्र्यंबक दाते हे एक प्रसिद्ध मराठी अभिनेते, नाट्य दिग्दर्शक आणि नाट्यशिक्षक होते, ज्यांचा जन्म 28 सप्टेंबर 1889 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील आडिवरे येथे झाला आणि मृत्यू 13 सप्टेंबर 1971 रोजी झाला. त्यांनी मराठी रंगभूमीवर स्त्री भूमिकांसह विविध भूमिका साकारल्या आणि एक उत्कृष्ट नाट्यशिक्षक म्हणूनही कार्यकाज केले. सन 1925 भारतीय विज्ञान आणि शैक्षणिक लेखक ऑटो सिंग पेंटल यांचा आज जन्मदिन आहे. सन 1940 इंग्लिश खाडी पोहून जाणारी पहिली भारतीय महिला जलतरणपटू आरती साहा यांचा आज जन्मदिन आहे. आरती साहा या एक आंतरराष्ट्रीय जलतरणपटू होत्या, ज्या इंग्लिश खाडी पोहून पार करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या. त्यांनी 29 सप्टेंबर 1959 रोजी फ्रान्समधील केप ग्रीस नेस ते इंग्लंडमधील सँडगेटपर्यंतचा 42 मैलांचा प्रवास 16 तास 20 मिनिटात पूर्ण केला. त्यांचा जन्म 24 सप्टेंबर 1940 रोजी कोलकाता येथे झाला आणि त्या भारताच्या क्रीडा इतिहासातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत.
सन 1898 ऑस्ट्रेलियन पॅथॉलॉजिस्ट आणि फार्माकोलॉजिस्ट, नोबेल पारितोषिक विजेते हॉवर्ड फ्लोरे यांचा आज जन्मदिन. सन 1895 फ्रेंच अमेरिकन चिकित्सक आणि फिजिओलॉजिस्ट, नोबेल पारितोषिक विजेते आंद्रे फ्रेडरिक कोनरॅड यांचा आज जन्मदिन आहे. सन 1725 गिनीसचे संस्थापक आयरिश ब्रुअर आर्थर गिनीस यांचा आज जन्मदिन आहे. मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या दिवसातील काही पुण्यतिथी तसेच स्मृतिदिवस. सन 1939 युनिव्हर्सल स्टुडिओचे संस्थापक कार्ल लामेल्स यांचे निधन. सन 1992 13वे सरन्यायाधीश सर्वमित्र सिकरी यांचे निधन. सन 1998 बालरंगभूमीचे खंदे पुरस्कर्ते, दिग्दर्शक वासुदेव पाळंदे यांचे निधन. सन 2002 लेखक, शब्दकोशकार व अनुवादक श्रीपाद जोशी यांचे निधन. जोशींनी हिंदी मराठीत विविध विषयांवरील सुमारे 194 पुस्तके लिहिली. त्यापैकी किमान 7 महात्मा गांधींच्या आयुष्याच्या विविध अंगांबद्दल होती, तर एक मुसलमानी संस्कृतीबद्दल होती. याशिवाय जोशींनी लिहिलेल्या प्रवासवर्णनाचे 7 खंड आहेत. त्यांनी काही उर्दू काव्याचे मराठी भाषांतरही केले आहे. सन 1981 भारतीय तत्त्वज्ञानी आणि कवी ब्रह्मर्षी हुसेन शाह यांचे निधन. विद्यार्थी मित्रांनो, आज या सर्व महान, ज्येष्ठ आणि थोर व्यक्तींची जन्मतिथी तसेच स्मृतिदिवस आहे. रेडिओच्या या व्यासपीठाकडून या सर्व महान आणि थोर व्यक्तींना विनम्र अभिवादन. मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असे सुरू राहतील. तत्पूर्वी मी आरजे निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. असेच ऐकत रहा. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.